जय महाराष्ट्र मित्रांनो. काल मला कोथरूड सिटी प्राईड पासून एक भाडं भेटलं होतं. ओला बुकिंग होती. तर एका माणसाने बुकिंग केलं होतं आणि मला त्याचा फोन आला, म्हणला की भाऊ म्हणजे चांगला बंगला आहे त्यांचा स्वतःचा, तर आहेत माझे आई वडील, त्यांना दवाखान्यात घेऊन जायचं आणि परत त्यांना रिटर्न सोडायचंय. तर तू काय असेल तुझं वेटिंग चार्ज वगैरे सगळं मी तुला देतो, फक्त माझ्या आईला तेवढं दवाखान्यात घेऊन जा आणि परत सोड. म्हणलं ठीक आहे. मग मी गेलो आणि त्या बंगल्याच्या समोर उभा राहताच एक जवळजवळ 70, 75, 80च्या जवळजवळ असेल वयस्कर एक आजी आली. म्हणलं आजीला बसवलं, बसा आजी बोललो, OTP घेतलं त्यांच्या मुलाकडनं आणि घेऊन गेलो दवाखान्यात. उदास होते आणि मी आपल्या गाणं ऐकण्याच्या नादामध्ये मग्न होतो, गाणं मी काय एवढं लक्ष दिलं नाही. पण येताना मी बघितलं आजी लय उदास दिसत आहे, काही सिरियस गोष्ट आहे का? नाही बोललं काही नाही, डायबिटीजचा त्रास आहे, तर आलते, झालं माझं सगळं ठीक आहे. मग तरी उदास काय? म्हणले बाळा माझ्या बाळाला भेटायची इच्छा आहे आणि तिच्या मुलाला तिला भेटायची इच्छा आहे. मग तुमचा मुलगा तो इथे नाही राहत का असं विचारलं. बोलले नाही, तो मुंबईला राहतो, CST ला. सून नातू सगळे तिकडे राहतात आणि आम्ही दोघंच इथं राहतो. मिस्टर आहेत, अपंग आहेत, ते घरातच असतात. एक आमच्या इथं एक दोन मोलकरणी येतात, जेवण वगैरे बनवून जातात, कपडे वगैरे धुवून जातात. माझा मुलगा पैसे पाठवतो, खर्च, राशन पाणी सगळं करतो, सगळं करतो. येतो का कधी कधी विचारलं आजीला, कधी तरी येतो. आता गेले 2 वर्ष झाले मुंबईवर तो इथं पुण्याला नाही आला. 2 तासाचा रस्ता आहे आणि तो आला नाही. मी पण खूप इमोशनल झालो. भावांनो, CST ला त्याचा स्वतःचा फ्लॅट आहे, खूप मोठी गोष्ट आहे. तर तुमच्याकडे करोडो रुपये असू द्या भावांनो, जर तुम्ही आई वडिलांना जर बघत नसेल आणि आई वडील जर तुमच्यापाशी नसेल तर ते पैसे काही कामाचे नाहीये. तुम्ही चटणी भाकरच खावा, पण आई वडिलांसोबत राहावा, खूप सुखी राहता. वय झाल्यामुळे थोडंसं बालिश बुद्धी येते, त्यांचं डोकं लहान मुलासारखं होतं, काही जिद्द असतात, काही हट्ट असतात, पण आई वडिलांसोबत राहणं खूप गरजेचं आहे मित्रांनो, खूप गरजेचं आहे. आई वडिलांशिवाय काही नसतं. त्या आजीच्या डोळ्यातलं जे पाणी होतं ना, खूप काही सांगून जात होतं. माझं पण मन भरून आलं होतं. शेवटी आजीला सोडलं आणि आलो. ते आजी केदार जाधव त्यांच्या तिकडेच राहतात ते. बस काय बोलू.